मित्रांनो, आजचं सरकार आपल्याला म्हणतंय की आम्ही कायद्याच्या चौकटीमध्ये राहून काम करतो, पण खरंच का? ज्या गोष्टी कायद्यामध्ये बसत नव्हत्या त्या सुद्धा या सरकारने कायद्यामध्ये बसवल्या. मग मराठी आरक्षणाचा मुद्दा का नाही बसवतोय? जोपर्यंत हे होत नाही तोपर्यंत तुमचं सरकार आम्ही व्हॅलिड समजणार नाही. कारण इतिहास साक्षी आहे, ट्रिपल तलाक वर्षानुवर्षे वादग्रस्त होतं, कायद्यामध्ये फिट बसत नव्हतं, तरी पण सरकारने एका झटक्यामध्ये कायदा बदलला आणि रद्द केला. त्यानंतर कलम तीनशे सत्तर, जम्मू काश्मीरचा विशेष दर्जा, घटनात्मक किचकट मुद्दा होता, तरीही संसदेमध्ये दुरुस्ती करून तो रद्द केला. त्यानंतर आला कृषी कायदा, शेतकऱ्यांचा त्याला विरोध होता, तरीही सरकारने तो लागू केला आणि नंतर परत घेतला. हे सगळं कायद्यात बसत नव्हतं तरी सुद्धा केलं. आणि वन नेशन वन इलेक्शन ही अजून चर्चेमध्ये आहे, पण तरी सुद्धा सरकार म्हणतं की हे शक्य आहे. मग मग मराठी आरक्षणासाठी हे सगळं का लागू होत नाही? त्यानंतर एकशे तीसवी घटना दुरुस्ती, मुख्यमंत्री जर अटकेमध्ये गेला तर पद जाईल असा कायदा एका महिन्यामध्ये बनवला. कायदे बनवता, दुरुस्त्या करता, मग मराठी समाजाच्या हक्कांसाठी का नाही? आपण बघितलेलं आहे, पक्षांची फोडाफोडी झालेली, चिन्हांची फोडाफोडी झालेली, ऐंशी तासांचं सरकार आलेलं आहे, एका रात्रीत उलथापालथ झाली. हे सगळं ही कायद्यामध्ये अजिबात बसत नव्हतं, तरी सुद्धा यांनी हे टिकवलं. हत्तीच्या परवानगीसाठी आपण बघितलं की सुप्रीम कोर्टामध्ये जाऊन साम दाम दंडभेद वापरला, मग मराठा आरक्षणासाठी का नाही? मित्रांनो, मनोज जरांगे आज लाखोंची गर्दी जमवत आहे, त्यांना फटकार, कारवाईची धमकी दिली जाते, पण पण हायकोर्टाने, सुप्रीम कोर्टाने सुद्धा सरकारला कितीतरी वेळेस फटकारलेलं आहे. विधानसभा अध्यक्षांना, राज्यपालांना, निवडणूक आयोगाला. मग सरकार साधू झालं का? सरकारला विनंती आहे, तुम्ही कायदे बदलता, मग मराठा आरक्षणासाठीही बदला ना. ओबीसी मधून दहा टक्के आरक्षण, कुणबी प्रमाणपत्र हे लागू करा. जोपर्यंत हे होत नाही तोपर्यंत तुमचं सरकार आमच्यासाठी अवैध आहे. म्हणजे ह्या आजच्या सगळ्या गोष्टी सरकार त्यांच्या हिशोबाने ठरवतंय, जनतेच्या हिशोबाने अजिबात नाही. आजचा मुद्दा जर तुम्हाला पटला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.